श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. विष्णू यांना एकादशी समर्पित आहे. पंचांगानुसार वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचे हे वेगवेगळे महत्त्व असते. त्यात निर्जला एकादशीचे हे व्रत विशेष असते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचे हे व्रत केले जाते. अन्न आणि पाण्याविना हे व्रत केले जाते. या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे विधिवत पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. यावर्षी निर्जला एकादशी ही मंगळवार अठरा जून रोजी आहे. त्याचनुसार बघा, या निर्जला एकादशी तिथीला आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे आणि बघा, तो दिवा लावल्याने आपल्या जीवनातील किंवा आपल्या घरातील आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरील सर्व संकटे दूर होऊन आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. त्याचबरोबर बघा, आपल्या मुलांची, आपल्या पतीची पतीची ही प्रगती होते. आपल्या पतीच्या उद्योगधंदा असेल किंवा त्यांची नोकरी असेल अशा ठिकाणी त्यांची प्रगती होते. त्याचबरोबर बघा, जर तुमची मुले तुमची ऐकत नसतील किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा मुलांच्या अनेक काही समस्या असतील, त्यांना मनासारखे स्थळे मिळत नसेल किंवा त्यांचे लग्न जमत नसेल, तर अशा अनेक जर तुम्हाला अडचणी येत असतील तर अशा प्रकारच्या सर्व अडचणी दूर होतात. तर बघा, निर्जला एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. कारण बघा, ही निर्जला एकादशी आपण आपल्या वर्षभरामध्ये ज्या चोवीस एकादशी येत असतात त्या चोवीस एकादशींपेक्षा सर्वात मोठी एकादशी ही निर्जला एकादशी मानली जाते. म्हणूनच बघा, ही उद्या येणारी निर्जला एकादशी ही अत्यंत मोठी आणि भगवान विष्णू यांची सर्वात आवडती एकादशी म्हणून मानली जाते. म्हणूनच बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी आपण जितक्या जास्त त्यांची सेवा करतो, त्यांची उपासना करतो, त्याचबरोबर बघा काही उपाय करतो ते अत्यंत प्रभावशाली ठरतात. तर बघा, उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचे आहे, आपल्याला स्नान करायचे आहे. त्याचबरोबर बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर निर्जला एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला व्रत करायचे असेल तर बघा, ही निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला बिना अन्न आणि पाणी न ग्रहण करता ही एकादशी धरायची असते. तर बघा, जर तुम्हाला ही निर्जला एकादशी धरायची असेल तर आपल्याला सकाळी लवकर उठून त्यांची भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहावा, त्यांच्या कृपादृष्टी आपल्यावर राहावी म्हणून त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या व्रताचा संकल्प देखील करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे आणि एका निर्जला एकादशीचे हे व्रत आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी असतील किंवा तुमच्या घरावर काही संकट येत असतील, तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट येत असतील, वारंवार आपल्याला अपयशाला सामोरे लाग जावे लागत असेल, जर तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर बघा या निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर बघा तो उपाय म्हणजे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तर बघा तो दिवा लावत असताना आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या बुडाशी आपल्याला पाणी आणि त्या पाण्यामध्ये कच्चे दूध टाकून आपल्याला ते पिंपळाच्या झाडाला व्हायचे आहे. कारण बघा पिंपळ वृक्षामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणूनच पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय असते. आणि बघा आपण पिंपळ वृक्षाची जर आपण पूजा केली आणि जलार्पण केले तर साक्षात विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद कृपा आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा आपल्याला आपल्या जर जीवनामध्ये तुमच्या सतत अडचणी असत असतील किंवा तुम्हाला सतत अपयशाला सामोरे जावे लागत असेल तर बघा कधी कधी असे सुद्धा होत असते की आपले पितृ हे आपल्यावर नाराज असतात. म्हणूनच बघा जर तुम्ही पिंपळा वृक्षाची सेवा केली तर नक्कीच पितृदोषही आपला निवारण होतो. तर बघा या निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला पिंपळाला फेऱ्या मारायच्या आहेत आणि त्याच ठिकाणी जाऊन आपल्याला भगवान विष्णू यांचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि बघा हा जप झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तर बघा तो दिवा लावत असताना आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. तर बघा अशा प्रकारे आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे की आपल्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या आपल्याला त्यांना सांगायच्या आहेत आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या जीवनावरील किंवा तुमच्या घरावर जी काही संकटे येत असतील ती सर्व संकटे आपल्याला सांगायची आहेत आणि आपल्यावर कृपाआशीर्वाद राहावा, त्यांचा आपल्याला आशीर्वाद राहावा यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा या निर्जला एकादशीच्या दिवशी आपण जर ही सेवा नक्की केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. जी काही तुमच्या आयुष्यात संकटे आहेत, तुमच्या घरावरील जी काही संकटे आहेत, तुमच्या पतींच्या किंवा तुमच्या मुलांच्यावरती जी काही संकटे आहेत ती दूर होतात आणि तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची प्रगती होते. तर बघा अशा पर अशा प्रकारे निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्यालाही अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा असे सुद्धा म्हटले जाते की ज्या घरामध्ये भगवान विष्णू यांची मनोभावे सेवा केली जाते किंवा त्यांची उपासना केली जाते त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. म्हणूनच बघा आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपल्याला सेवा करायची आहे आणि जितकी जास्त आपण सेवा करतो तितकी जास्त आपल्याला हे फळ मिळत असते. तर बघा या ही निर्जला एकादशी अत्यंत प्रभावशाली एकादशी आहे आणि ही एकादशी अत्यंत मोठी एकादशी आहे. तर या दिवशी आपण जी काही सेवा करतो आणि जे काही उपाय करतो ते आपले सफल ठरत असतात. तर बघा अशा प्रकारे या निर्जली एकादशीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.